आठव्या वेतन आयोगाला मंजुरी, केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांची माहिती. नवी दिल्ली. केंद्रीय कर्मचाऱ्यांना दिलासा देणारी बातमी समोर आली आहे. केंद्र सरकारनं आठव्या वेतन आयोगाला मंजुरी दिली असल्याची माहिती केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी दिली. केंद्र सरकारनं आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेला मंजुरी दिली आहे. पाहूया सविस्तर बातमी. त्यामुळं कर्मचारी आणि पेन्शनर्सला दिलासा मिळाला आहे. एकोणीसशे सत्तेचाळीसपासून आतापर्यंत सात कमिशन झाले आहेत. पंतप्रधानांनी नियमितपणे वेतन आयोग बनवण्याचा संकल्प केला आहे. सातवा वेतन आयोग दोन हजार सोळामध्ये स्थापन झाला होता. दोन हजार सव्वीसला त्याची मुदत संपणार होती. त्यापूर्वी वेतन आयोग स्थापन केल्यानं पुरेसा वेळ मिळत वेळ मिळेल. सातवा वेतन आयोगाचा काळ संपण्यापूर्वी सूचना स्वीकारण्यासाठी वेळ मिळेल, असं केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव म्हणाले. जसं तुम्हाला माहीत आहे, त्यावर सविस्तर चर्चा होईल. सर्व स्टेक होल्डर्सशी सविस्तर चर्चा होईल. राज्य सरकार, सार्वजनिक क्षेत्रातील कंपन्या यांच्यासोबत चर्चा होईल. हा सर्वात मोठा निर्णय आहे. केंद्र सरकारनं वेतन आयोग आणल्यानंतर राज्यातील संस्था त्यांच्यानुसार कारवाई करतात, असं केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव म्हणाले. आठव्या वेतन आयोग दोन हजार सव्वीसपासून लागू केला जाईल. त्यामध्ये चेअरमन आणि दोन सदस्य असतील. त्यामध्ये कोणाचा समावेश असेल याबाबत लवकरच माहिती दिली जाईल, असं अश्विनी वैष्णव यांनी म्हटलं. सातव्या वेतन आयोगाचा कालावधी कधी संपणार? सातवा वेतन आयोगाचा कालावधी कधी संपणार? सातवा वेतन आयोगाच्या शिफारशी दोन हजार सोळामध्ये लागू करण्यात आल्या होत्या. त्याचा कालावधी एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसला संपणार आहे. म्हणजे दहा वर्षाचा कालावधी पूर्ण होणार आहे. चार, पाच आणि सहाव्या वेतन आयोगासाठी दहा वर्षाचा कार्यकाळ होता. सातव्या वेतन आयोगाच्या स्थापनेला फेब्रुवारी दोन हजार चौदामध्ये तत्कालीन पंतप्रधान मनमोहन सिंग यांच्या सरकारनं मंजुरी दिली होती. त्यांच्या शिफारशी जानेवारी दोन हजार सोळापासून लागू करण्यात आल्या होत्या. त्यामुळे एक जानेवारी दोन हजार सोळा आणि एक जानेवारी दोन हजार सव्वीस हा दहा वर्षाचा कालावधी पूर्ण होईल. त्यानंतर नव्यानं वेतन आयोग लागू करण्यात येईल. कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी. केंद्र सरकारच्या आस्थापनावरील कर्मचाऱ्यांसाठी आजचा दिवस महत्त्वाचा आहे. आठवा वेतन आयोग लागू केल्यानं केंद्रीय कर्मचाऱ्यांना दिलासा मिळणार आहे. केंद्र सरकारच्या सेवेतील असणाऱ्या कर्मचाऱ्यांची एक चिंता यामुळे मिटणार आहे. आठवा वेतन आयोगाच्या स्थापनेची घोषणा करून केंद्र सरकारनं कर्मचाऱ्यांना मोठं गिफ्ट दिलं आहे. ज्याने एक जानेवारी दोन हजार पंचवीसला ही झालेली घोषणा केंद्रीय कर्मचारी तसेच इतर सर्व कर्मचाऱ्यांसाठी खूप आनंदाची अशी बाब आहे. लवकरच केंद्राप्रमाणे सर्व महाराष्ट्रातील सर्व राज्य कर्मचाऱ्यांना देखील हा वेतन आयोग लागू होईल.